समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. विश्ववंदनीय महामानव, बोधिसत्व, कायदे पंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. सर्व भारतीयांना संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक क्रांती सूर्य न्यूज संपादक Shashikant Rajwant, Republican Party of India Palus तालुका कार्याध्यक्ष अमरजीत राजवंत, पत्रकार पंकज गाडे राजवंत, गाडे परिवार तसेच क्रांती सूर्य न्यूज परिवार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव, पंचशील नगर, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.